नमस्कार, आज आपण बोलणार आहोत अशा एका अनाउन्समेंट बद्दल जी एकाच वेळी गौरवाची, जोशाची आणि अभिमानाची असणार आहे. महेश वामन मांजरेकर पुन्हा एकदा इतिहास जिवंत करणार आहेत, पण यावेळी ते स्वतः छत्रपतींची भूमिका न करता त्या जागी दुसरं कोणतरी असणार आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या भूमिकेत आता असणार आहेत Siddharth Bodke. नुकताच जुनं फर्निचर यामध्ये आपल्याच भूमिकेने वर्चस्व गाजवणारे Siddharth Bodke आता आपल्याला दिसणार आहेत छत्रपती शिवाजी महाराजांच्या भूमिकेत. खरं तर या गोष्टीनंतर लगेच आठवण झाली ती म्हणजे मी शिवाजीराजे भोसले बोलतोय या चित्रपटाची. 2009 साली आलेला हा चित्रपट चित्रपट प्रेमींनी डोक्यावर अक्षरशः उचलून धरला होता. साधारण 25 कोटीपर्यंत बॉक्स ऑफिसवर कमाई केली होती. त्या चित्रपटात सामान्य माणसाच्या मनात असलेली महाराजांबद्दलची भावना व्यक्त झाली होती. आता ह्याच चित्रपटाचा सिक्वेल येतोय. अर्थातच कथा, पटकथा आणि दिग्दर्शन हे महेश वामन मांजरेकर यांचंच असणार आहे. या चित्रपटाचे निर्माते राहुल पुराणिक आणि राहुल सुगंध असणार आहेत. 1 मेला झालेल्या पोस्टर अनाउन्समेंट नंतर या चित्रपटाच्या कलाकारांची नावे समोर आली. पहिल्यांदा म्हणजे नाळ 2 या सिनेमातील दोन्ही ताकदीचे बालकलाकार आपल्याला पुन्हा एकदा या चित्रपटात बघायला मिळणार आहेत. त्रिशा ठोसर आणि भार्गव जगताप यांनी नाळ 2 या सिनेमात अप्रतिम काम केलं होतं. आता त्यांच्याकडून आणखीन अपेक्षा वाढलेली आहे. सोबतच अजून काही कलाकारांची नावे समोर आली. सयाजी शिंदे, मंगेश देसाई, सिद्धार्थ जाधव, पृथ्वी प्रताप ही सर्व स्टारकास्ट आपल्याला या चित्रपटात बघायला मिळणार आहे. गेल्या काही महिन्यांपूर्वी झालेल्या इंटरव्ह्यू मध्ये मांजरेकर सरांनी एक इशारा दिला होता.
मराठीचा एकच दणका द्यायचा मला. आपल्याला मराठीची ताकद दाखवायची. या वर्षी मला मराठीची ताकद दाखवायची.
कदाचित तो इशारा हाच असू शकतो, कारण ट्रेलरच्या शेवटी भारदस्त आवाजात त्यांनी काही सूचना दिली आहे. नुकताच आपल्या चॅनलवर रामायणा टीजर बद्दल एक रिव्ह्यू अपलोड केला. त्यामध्ये बोलल्याप्रमाणे 2026 आणि 2027 ची दिवाळी ही आपल्यासाठी खास असणार आहे. पण आता 2025 ची ही दिवाळी खास करण्यासाठी हा चित्रपट येत आहे. स्वराज्याचे रक्षण करायला राजे पुन्हा येत आहेत येत्या दिवाळीला, पुन्हा शिवाजीराजे भोसले. या चित्रपटाचा ट्रेलर तुम्हाला कसा वाटला हे मला कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. लवकरच भेटूया एका नवीन रिव्ह्यू सोबत. तोपर्यंत जय शिवराय.